केसरकर असंही म्हणाले होते की 10-10 हा सन्मानजनक फॉर्म्युला आहे. दोन नगराध्यक्ष आणि दोन दोन नगराध्यक्ष आणि 10चा फॉर्म्युला असं त्यांनी म्हटलंय. मात्र इथल्या भाजपने मात्र 16-4 असा फॉर्म्युला ठेवला होता. याकडे कसं बघता?
नाही, मी बघतच नाही. कशाला बघू? आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा करतायत, आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत, त्यांनी आमचे फटाके आणि आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी 3 तारखेला. म्हणून माझं काय, कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही. माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे, जिल्ह्याच्या विकासावर आहे. तिथून तसूभरी मी त्याच्यामध्ये हलणार नाही.
प्रचारासाठी नेते मंडळी कोण येणार आहेत?
ते आता बघू, आता कसं सांगणार? तुम्ही काय नावं सुचवा, मग आम्ही बोलवतो.
साहेब, अगदी शेवटचा प्रश्न. काल UBTचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत, अगदी त्यांनी म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्यासोबत या आणि शहर विकास आघाडीला मदत करा असं आवाहन केलंय. आपण कसं बघताय?
हो, विचार करतो आम्ही विचार. का नाही करावं? आम्ही युतीसाठी प्रयत्न केले. तुम्हाला परत परत सांगतो, सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून. आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती, नाही झाली. काही लोकांना करायची आहे, होणार.
छत्रपती.